आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आसाममध्ये अठरा हजार पाचशे तीस कोटी रुपये खर्चाच्या पायाभूत सुविधा आणि औद्योगिक विकास प्रकल्पांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन आणि भूमिपूजन. देशभरात आज हिंदी दिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या जस्मिन लॅम्बोरियानं पटकावलं सुवर्णपदक. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना होणार. भारत जगातला सर्वात वेगानं विकसित होणारा देश असून त्याचप्रमाणे आसाम देखील देशातल्या सर्वात जलद वाढ नोंदवणाऱ्या राज्यांपैकी एक आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज आसाममध्ये दरांग इथं अठरा हजार पाचशे तीस कोटी रुपयांच्या पायाभूत आणि औद्योगिक विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. आसामचा विकास जलदगतीनं करायचा डबल इंजिन सरकारचा निर्णय आहे. संपूर्ण देश आज विकसित भारताच्या निर्मितीसाठी एकजुटीनं कार्य करत असून त्यात मुख्यत्वे युवा वर्गाचं योगदान बहुमोल आहे, असं त्यांनी सांगितलं. ईशान्य भारताच्या विकासावर आपला भर असल्याचं ते म्हणाले.
हमारी सरकार का बहुत अधिक फोकस नॉर्थ ईस्ट में कनेक्टिविटी पर रहा है. रोड, रेल, एयर जैसी फिजिकल कनेक्टिविटी, फाइव जी जैसी डिजिटल कनेक्टिविटी, इससे आप लोगों को सुविधा मिली, जीवन आसान हुआ, बिजनेस करना आसान हुआ, टूरिज्म का विस्तार हुआ और इसने यहाँ के हमारे नौजवानों के लिए रोजगार के नए अवसर भी बनाए.
एकविसाव्या शतकातली पहिली पंचवीस वर्ष सरली आहेत आणि यापुढील वर्ष ईशान्य भारताची असतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कोणत्याही भागाच्या विकासासाठी संपर्क व्यवस्था उत्तम असणं गरजेचं असून केंद्र सरकार देशभरात कनेक्टिव्हिटी वाढवण्यावर भर देत आहे, असं त्यांनी सांगितलं. देशभरात आज हिंदी दिवस विविध कार्यक्रमांनी साजरा होतोय. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये आजच्याच दिवशी संविधान सभेनं देवनागरी लिपीतली हिंदी देशाची राजभाषा म्हणून स्वीकारली होती. आज हिंदी ही जगातल्या सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी एक आहे. तब्बल बावन्न कोटींपेक्षा जास्त लोकांची ती पहिली भाषा आहे. हिंदी दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्यात. हिंदी हे केवळ संवादाचं माध्यम नाही, तर आपली ओळख आणि मूल्यांचा जिवंत वारसा आहे, असं प्रधानमंत्र्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. जागतिक पटलावर हिंदीला मिळणारा वाढता आदर ही देशासाठी अभिमानाची आणि प्रेरणादायी गोष्ट आहे, असं सांगून हिंदीसह सर्व भारतीय भाषा समृद्ध करण्याचा आणि त्या भावी पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प करूया, असं आवाहन त्यांनी केलं आहे.
हिंदी भाषा देशातल्या विविध भाषा आणि बोलींमध्ये सेतूचं काम करते, असं अमित शहा यांनी म्हटलंय. शहा यांच्या हस्ते आज गुजरातमधल्या गांधीनगर इथं पाचव्या अखिल भारतीय राजभाषा परिषदेचं उद्घाटन झालं. मुलांच्या जडणघडणीत मातृभाषेचं महत्त्व लक्षात घेऊन पालकांनी आपल्या मुलांना मातृभाषा शिकवावी, मुलांशी मातृभाषेतच संवाद साधावा, असं आवाहन त्यांनी केलं. वस्तू आणि सेवा कराअंतर्गत केंद्र सरकारनं आरोग्य क्षेत्राशी संबंधित केलेल्या अनेक सुधारणांमुळे औषधं, वैद्यकीय उपकरणं आणि उपचार अधिक स्वस्त होणार आहेत. या सुधारणांनुसार कर्करोग आणि इतर गंभीर आजारांच्या उपचारांसाठी वापरल्या जाणाऱ्या छत्तीस जीवरक्षक औषधांवरचा वस्तू आणि सेवा कर शून्य केला असल्याचं त्यामुळे सर उपचारांच्या खर्चात मोठी बचत होईल. या व्यतिरिक्त गॉज, बँडेज, रोगनिदान चाचणी संच, ग्लुकोमीटर आणि थर्मामीटर यांसारख्या विविध वैद्यकीय उत्पादनांवरील जीएसटीही बारा टक्क्यावरून पाच टक्क्यापर्यंत कमी केला असल्यानं नागरिकांना महागड्या उपचारांसाठी आर्थिक तडजोड करावी लागणार नाही. यामुळे वेळेवर आणि योग्य उपचार मिळतील आणि पर्यायानं नागरिकांचं आरोग्य अधिक सुरक्षित होईल. आरोग्य विमा आणि जीवन विम्याच्या प्रीमियमवरही आता शून्य जीएसटी लागू झाल्यानं प्रीमियमची रक्कमही लक्षणीयरित्या कमी होईल. त्यामुळे अधिकाधिक लोक विमा संरक्षण घेण्याकडे वळू लागतील. वस्तू आणि सेवा कराअंतर्गत आरोग्य क्षेत्रासंबंधीच्या या सुधारणा विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी मोठा दिलासा देणाऱ्या असून यामुळे आरोग्यविषयक खर्चात मोठी बचत होईल आणि त्याचवेळी आरोग्यसंपन्न भारताची वाटचालही अधिक दृढ होईल अशी अपेक्षा आहे. आंध्र प्रदेशात तिरुपती इथं आजपासून संसद आणि राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशांच्या विधानमंडळांमधल्या महिला सक्षमीकरण समितीच्या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेला सुरुवात होणार आहे. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, आंध्र प्रदेशाचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन होईल. तंत्रज्ञानाच्या बदलत्या युगात महिलांमधली नेतृत्वाची क्षमता वाढवण्याच्या अनुषंगानं सक्षमीकरण करण्यावर या परिषदेत चर्चा होईल. या दोन दिवसीय परिषदेत राज्यसभेचे उपसभापती, आंध्र प्रदेश विधान परिषदेचे सभापती तसंच आंध्र प्रदेश विधानसभेचे अध्यक्ष, संसद तसंच राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या विधानमंडळांमधील महिला सक्षमीकरण समित्यांचे अध्यक्ष आणि इतर मान्यवर यांच्यासह देशभरातून शंभरपेक्षा जास्त प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. महिलांचं आरोग्य आणि निरामयतेसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सुरू केलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या मोहिमेत आयुष मंत्रालय सक्रिय सहभाग घेत आहे. या मोहिमेत कर्करोग, अशक्तपणा, क्षयरोग आणि सिकलसेल यांसारख्या असंसर्गजन्य आजारांसाठी आरोग्य तपासणी आणि तपासणी शिबिरं आयोजित केली जातील. तसंच जीवनशैलीबाबत समुपदेशन, योगसत्र आणि प्रकृती परीक्षणाद्वारे महिलांचं आरोग्य आणि सक्षमीकरण यावर भर दिला जाईल. महिलांसाठी गरोदरपणापासून ते विशेष वैद्यकीय सेवांबाबत सर्वांगीण आरोग्यविषयक सेवा सुनिश्चित केल्या जाणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ब्रिटनमध्ये लिव्हरपूल इथं झालेल्या जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या जस्मिन लॅम्बोरियानं सुवर्णपदक जिंकून इतिहास रचला. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेची पदकविजेती जस्मिननं महिलांच्या सत्तावन्न किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत पोलंडच्या जुलिया सेरेमेटाला चार एक असं पराभूत केलं. भारताच्या महिला खेळाडूंनी या स्पर्धेत उत्तम कामगिरी करत एकूण तीन पदकं जिंकली. ऐंशी किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत भारताच्या नुपूर शोराणला पोलंडच्या अगाता काझमास्कानं तीन दोन असं हरवलं. त्यामुळे तिला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. पूजा राणीनं कांस्यपदक पटकावलं. मात्र पुरुष खेळाडूंना एकही पदक जिंकता आलं नाही. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत दुबई इथं आज भारत आणि पाकिस्तान या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये सामना होईल. रात्री आठ वाजता खेळाला सुरुवात होईल. गेल्या फेब्रुवारीनंतर पहिल्यांदाच दोन्ही संघ एकमेकांविरोधात खेळणार आहेत. दरम्यान काल रात्री अबुधाबी इथं झालेल्या ब गटाच्या सामन्यात श्रीलंकेनं बांगलादेशावर सहा गडी राखून विजय मिळवला. आशिया चषक महिला हॉकी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज हांगझोऊ इथं भारताचा सामना चीनसोबत होणार आहे. हा सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी साडेपाच वाजता सुरू होईल. या अंतिम सामन्याचा विजेता संघ पुढच्या वर्षी बेल्जियम आणि नेदरलँड्स इथं होणाऱ्या विश्वचषकासाठी पात्र ठरेल. जम्मू आणि काश्मीरमध्ये रियासी जिल्ह्यात वैष्णोदेवी यात्रा संततधार पावसामुळे पुढं ढकलण्यात आली. वैष्णोदेवी मंदिर व्यवस्थापनानं काल समाजमाध्यमांद्वारे ही घोषणा केली. गेल्या महिन्यात सव्वीस तारखेला झालेल्या मुसळधार पावसानं मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावर दरडी कोसळल्यानं ही यात्रा तात्पुरती थांबवण्यात आली होती. दरम्यान पावसाचा जोर काहीसा ओसरल्यानं आजपासून या यात्रेला पुन्हा सुरुवात होणार होती. मात्र आता ही यात्रा पुढे ढकलण्यात आली आहे. बांगलादेशातल्या लालन गीतांच्या सर्वात लोकप्रिय गायिका फरीदा परवीन यांचं काल रात्री दीर्घ आजारानं निधन झालं. त्या सत्तर वर्षांच्या होत्या. परवीन यांना मूत्रपिंडाचा आजार होता आणि गेल्या काही आठवड्यांपासून त्यांची प्रकृती अधिक खालावली होती. लालन शाह हे धार्मिक सहिष्णुता आणि धर्मनिरपेक्षतेचं प्रतीक मानलं जातात. परवीन या बांगलादेशात लोकसंगीतातील एक महान आवाज आणि क्वीन ऑफ लालन गीती म्हणूनही प्रसिद्ध होत्या. लंडनमध्ये स्थलांतरान माफ करा लंडनमध्ये स्थलांतरता स्थलांतरणाविरोधात निघालेल्या मोर्चादरम्यान काही आंदोलक आणि पोलिसांमध्ये चकमक झाली. यात सव्वीस अधिकारी जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या मोर्चात एक लाखापेक्षा जास्त जण सहभागी झाले होते. आंदोलक आणि त्यांच्या विरोधात निदर्शनं करणाऱ्यांना वेगवेगळी जागा निश्चित केलेली असतानाही काहींनी घुसखोरी केली आणि अधिकाऱ्यांवर हल्ले केले. या प्रकरणी पंचवीस जणांना अटक केली आहे, अशी माहिती तिथल्या पोलीस यंत्रणेनं दिली आहे.
नाटोच्या सदस्य देशांनी रशियाकडून इंधन खरेदी करणं थांबवावं असं आवाहन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं आहे. चीन आणि रशिया यांच्यातल्या संबंधांमुळे अमेरिकेनं चीनवर पन्नास ते शंभर टक्के कर लावला आहे. युक्रेनसोबतचा संघर्ष थांबला तर हा कर रद्द केला जाईल, असे संकेत त्यांनी दिले आहेत. युक्रेन संघर्ष थांबावा अशी कळकळीची इच्छा असेल तर नाटो सदस्य देशांनी या आवाहनाला प्रतिसाद द्यावा, असं अमेरिकेनं म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आसाममध्ये अठरा हजार पाचशे तीस कोटी रुपये खर्चाच्या पायाभूत आणि औद्योगिक विकास प्रकल्पांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन आणि भूमिपूजन. देशभरात आज हिंदी दिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या जस्मिन लॅम्बोरियानं पटकावलं सुवर्णपदक आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि पाकिस्तानमध्ये सामना होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
तालुक्यातल्या सुमारे पाचशे हेक्टर जिरायती शेतीचे नुकसान. नाशिक महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवरील एक्क्याण्णव हरकतींवर सुनावणी आणि केंद्र सरकारच्या स्वच्छ हवा.